मित्र हो नमस्कार, मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात माझे Haushi Kalavant हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आज जो मी आपणासमोर विषय घेऊन येत आहे तो स्वप्नातल्या बागेतील विसावा हा आहे. आणि या स्वप्नातल्या बागेतील विसावा या मागच्या व्हिडिओमध्ये मी आपणाला सांगितलं होतं की आता आपण शेवगा पाहूया, पण तो थोडा नंतर पाहूया. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आमराई पाहिली, आंब्याची झाडं पाहिली आणि आता आंब्याच्या झाडाला लागलेले आंबे आपल्याला पाहायचे. तर चला जाऊया माझ्या स्वप्नातल्या बागेतील विसावा घेण्यासाठी, आंबे पाहण्यासाठी. पण हो, आंबे पाहता पाहता माझ्या Haushi Kalavant या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा, कारण पुढे बरंच काही याच्यामध्ये आहे की जे तुमच्या फायद्याचं आहे, ते तुम्हाला पाहायचंय, ते तुम्हाला ऐकायचंय. त्यामुळं लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. चला तर मित्र जाऊया आमच्या स्वप्नातल्या बागेतील विसावा घेण्यासाठी. चला या माझ्या मागे. या की राव, अहो या हो, आमचा गावरान मेवा बघा. बरोबर आहे, मी काल तुम्हाला बोललो होतो की आपण उद्या शेवग्याच्या बागेत जाऊ, पण काल आपण आंबे पाहिले, आंब्याची झाडं पाहिली. आता आंब्याच्या झाडाला लागलेले आंबे आपण बघूया. या या या, हे बघा किती प्रचंड असे आंबे लागलेले आहेत, किती मस्त आंबे आहेत. या एका झाडाला जवळजवळ शंभर एक आंबे असतील. बघा किती आंबे आहेत हे, आणि सगळे सेंद्रिय, पूर्ण सेंद्रिय. ह्याच्यावर रासायनिक खतं किंवा रासायनिक फवारणी हा प्रयोग केलेला नाही आहे. त्या बाजूने बघूया आपण. आणि तुम्हाला जर गरज वाटली, खाली माझा नंबर दिसतोय, नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. या बाजूने बघूया आपण.
हे बघा कसे घड लागलेले आहेत, अगदी घड. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, इथेच आठ आंबे आहेत. हा एक आंबा आहे, भरपूर आंबे आहेत. पूर्ण आमची जी बाग आहे ही सेंद्रिय आहे, म्हणजे काय म्हणतात ना, ॲलोपॅथी नाही आहे, सगळी आयुर्वेदिक आहे. आता आपण थोडंसं या बागेमध्ये पुढच्या एका आंब्याकडे जाऊया. चला, येत आहे ना? चला चला चला. हा आमचा बगी शेतात आलं की आमच्या बरोबर असतो. फिरायला निघालो शेतामध्ये, बागेमध्ये, की हाही यालाही फिरवावं लागतं. चल बघे. आणि मग तो कुठेतरी असा टांगवर करतो. आता ही आंब्याची साईज बघा, पण हा केशर आंबा नाहीये, हा राजापुरी आंबा आहे. आणि त्याच्याबरोबर ही पण बघा, केवढा जबरदस्त आंबा आहे हा. अगदी म्हणजे नारळा इतका उंच असं झाड, त्या साईजचा आंबा वाटतो. एक किलो मिनिमम, हो, एक किलो त्याचं वजन असेल. केवढा भारी आहे. ह्या झाडाचं स्ट्रक्चर थोडंसं वेगळं असतं राजापुरी, पण अतिशय सुंदर असं आहे. याचे पण आता हे आंबे निघाले, हे जे जमिनीला टेकलेले आहेत फांद्या, ह्या सगळ्या ब्रांचेस पण काढून टाकणार आहोत. हम्म. पूर्ण आंबे जमिनीला टेकलेले आहेत, हे बघा, पूर्ण जमिनीला टेकलेले आहेत, एवढे आंबे आहेत त्याला. हा इकडे पण आहे, भरपूर भरपूर काही झाडांना भरपूर आंबे आहेत, पण पुढल्या वर्षी मॅक्झिमम ऐंशी टक्के येऊ शकतात. आता हे बघा, हा या आंब्याचा रंग थोडासा वेगळा आहे, असा लालसर गुलाबी. बायका याच्यावर गालावर काहीतरी लावतात ना मेकअप, तसा मेकअपवाला आंबा आहे हा आमचा. <laughs> खोल तिथे काय बघ. हा, अरे बापरे, चला फिरायला जायचं आहे आम्हाला. आमच्या स्वप्नातल्या बागेत आम्हाला फिरायला जायचं आहे. आता हा आंबा बघतोय आपण. क्वालिटी एकदम सुपर क्वालिटी आहे. हे बंधू आहेत माझे सुरेश. आता तुम्हाला एक टिल्लू आंबा दाखवतो. टिल्लू आंबा म्हणजे आंब्याची साईज खूप छोटी आहे, ही अशी खूपच छोटी आहे, पण त्याला आंबे भरपूर लागलेले आहेत. हे बघा, भरपूर आंबे लागलेले आहेत. हे तीन तीन सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा पंधरा सोळा आंबे लागलेले आहेत याला. आणि आंबा तर एकदम टिल्लू आहे. भारी वाटतं, मस्त वाटतं, ह्याच्यातून फिरायला मस्त वाटतं. अजून एक आंबा दाखवतो. ओ हे बघा, हे झाड तसं छोटंच आहे, पण त्याला आंबे बघा किती आहेत. हे सगळे आंबे. आणि याचाही रंग वेगळाच आहे. हे बघा, याचा रंग वेगळाच आहे. खूप छान असं यावर्षी आहे उत्पादन, पण पुढल्या वर्षी भरपूर प्रमाणात मिळणार आहे. तर आपल्याला जर वाटलं की आमच्या स्वप्नातल्या बागेत यायचे पाहायला, खाली नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा आणि नक्की या. फार सुंदर असं राहण्याची व्यवस्था करतो ना मी, बिलकुल काळजी करू नका.
मित्र हो, ही आमच्या स्वप्नातल्या बागेतील दुसऱ्या दिवसाची सकाळ. पर्यटनाचा आनंद घ्यायचा असेल किंवा निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर नक्की खाली जो फोन नंबर दिलेला आहे त्यावर कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, आपली राहण्याची व्यवस्था काही शुल्क भरून ही नक्की केली जाणार आहे. अशा या आमच्या स्वप्नातल्या बागेत राहण्यासाठी नक्की या.